आता आपण त्रिकोणाचे कोनदुभाजक समजावून घेऊ. इथे आपल्यासमोर एक त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोण ए बी सी. आणि हा त्रिकोण आहे म्हणजेच ह्याच्यामध्ये तीन कोन आहेत. कोणते कोणते कोन आहेत? कोन ए, कोन बी आणि कोन सी. कोन ए हा कधी कधी कोन बी ए सी असा पण म्हणला जातो, पण छोटंसं थोडक्यात जर नाव द्यायचं झालं तर आपण म्हणतो कोन ए, म्हणजे ए पाशी झालेला कोन. आता दुभागणे म्हणजे काय? दुभागणे, दु म्हणजे दोन, दुभागणे म्हणजे दोन भाग करणे, दोन सारखे भाग करणे. मग कोन दुभाजक म्हणजे काय असेल? कोन दुभाजक म्हणजे असेल की जो कोनाचे दोन सारखे भाग करतो तो असेल कोन दुभाजक. मग आता इथे हा जो मी रेषाखंड काढलेला आहे, हा रेषाखंड हा ए या शिरोबिंदूपासून निघालाय आणि हा ए या कोनाचे दोन सारखे भाग करतोय आणि तो रेषाखंड ए पासून निघून बाजू बी पाशी गेलेला आहे. आणि हा जो रेषाखंड आहे यांनी ए कोनाचे सारखे भाग केलेत असं दाखवण्यासाठी मी अशी केशरी खूण केली आहे. या खुणेचा अर्थ काय? या खुणेचा असा अर्थ आहे की एक भाग जेवढा आहे, जेवढ्या आकाराचा आहे तेवढ्याच आकाराचा दुसरा भाग पण आहे. म्हणजेच या रेषाखंडाने कोन ए या कोनाला दुभागलेला आहे, त्याचे दोन सारखे भाग केलेत. आता हा जो मी रेषाखंड काढला आहे, ए पासून जो रेषाखंड निघालाय आणि जो बाजू बी सी वर गेला आहे, या रेषाखंडाच्या ऐवजी मी इथे एखादा किरण पण काढू शकते. किरण म्हणजे काय होतं? रेषाखंड जसा थांबतो तसा तो थांबत नाही, त्याला पुढे एक बाण असतो आणि तो तसाच पुढे जातो. हा जो कोन दुभाजक आहे म्हणजे आता आपल्याला त्याची व्याख्या काय करता येईल की जो कोनाचे दोन समान भाग करतो तो कोन दुभाजक. मग आता या त्रिकोणामध्ये ए हा एकटाच कोन आहे का? नाही. अजून कुठला कोन आहे? तर सी हा सुद्धा कोन आहे. मग सी या शिरोबिंदूपासून सी या कोनाचे सारखे भाग करणारा असा मला रेषाखंड काढता येईल. आता हा झाला कोन दुभाजक आणि हा सी कोनाचा कोन दुभाजक झाला. तसंच मला बी कोनाचा कोन दुभाजक पण काढता येईल. तो निघाला बी शिरोबिंदूपासून आणि त्यांनी बी या कोनाचे दोन सारखे भाग केलेले आहेत. आता हे तीनही कोन दुभाजक पाहिल्यावर काय लक्षात येत आहे की ते तीनही कोन दुभाजक एकमेकाला एकाच बिंदूमध्ये भेटतायत किंवा एकाच बिंदूमध्ये छेदतायत.
ज्या बिंदूमध्ये दोन रेषा किंवा दोन रेषाखंड एकमेकाला छेदतात त्या बिंदूला आपण काय म्हणतो? त्या बिंदूला आपण म्हणतो संपात बिंदू. म्हणजेच या ठिकाणी ओ हा संपात बिंदू आहे आणि आपल्या असं लक्षात येईल की तीनही कोन दुभाजक एकमेकाला एकाच बिंदूमध्ये छेदतात, म्हणजे तिन्हीचा संपात बिंदू हा एकच आहे. असं जेव्हा असतं त्यावेळेला आपण काय म्हणतो? त्यावेळेला आपण म्हणतो की तिन्ही कोन दुभाजक हे एकसंपाती आहेत. एकसंपाती आहेत म्हणजे काय? म्हणजे एकाच बिंदूमध्ये एकमेकाला छेदतायत. तर त्रिकोणाचे कोन दुभाजक हे कायम, तीनही कोन दुभाजक हे कायम एकसंपाती असतात. मग आता तुम्ही काय कराल? आता आपण जो इथे पाहिलेला आहे हा त्रिकोण आहे, हा लघुकोन त्रिकोण आहे. तर तुम्ही घरचा अभ्यास म्हणून असं करायचंय की एक काटकोन त्रिकोण काढून बघायचा आहे, एक विशाल कोन त्रिकोण काढून पाहायचा आहे आणि कोन मापक घेऊन त्या सगळ्याचे कोन दुभाजक काढायचेत आणि ते तिन्ही कोन दुभाजक हे एकाच बिंदूत एकमेकाला छेदतात का ते पाहायचंय आणि त्यांचा संपात बिंदू शोधायचा आहे. आणि ते तिन्ही जर एकमेकांना एकाच बिंदूमध्ये छेदत असतील तर याचा अर्थ ते एक संपाती आहेत. ते एक संपाती असतात, पण आपण स्वतः काढून तपासून पाहायचंय. अजून एक मी तुम्हाला इथे गंमत दाखवणार आहे. आता हा जो संपात बिंदू आहे, या संपात बिंदूवर जर तुम्ही कंपासचं टोक ठेवलं आणि पेन्सिलीने तिन्ही बाजूंना आतून टेकणारं असं जर एक वर्तुळ काढलं तर तुमच्या असं लक्षात येईल की हे वर्तुळ हे असं वर्तुळ आहे की या त्रिकोणामध्ये मावणारं ते सगळ्यात मोठं वर्तुळ आहे. म्हणजे काय? म्हणजे या त्रिकोणामध्ये या त्रिकोणाच्या आतमध्ये बसेल असं याच्याहून मोठं वर्तुळ असू शकत नाही. म्हणजे हा जो संपात बिंदू आहे, कोन दुभाजकांचा जो संपात बिंदू आहे, ज्याला आपण इथे ओ म्हणलंय, ओ हे केंद्र आणि तिन्ही बाजूंना आतून जे वर्तुळ टेकतं हे या त्रिकोणामध्ये मावणारं सगळ्यात मोठं वर्तुळ आहे. तर तुम्ही काढून बघा. तुम्ही जे काटकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण पण काढणार आहात कोन दुभाजक बघण्यासाठी, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जे सगळ्यात मोठं वर्तुळ काढू शकाल त्रिकोणात मावणारं, त्याचा केंद्रबिंदू, त्या वर्तुळाचं केंद्र हे कायम हा संपात बिंदू असतो. तर हा एक छोटासा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा आणि काय काय होतं ते तपासून पहा.